पालकांनो, आपल्या मुलांशी सहज, अगदी सहज गप्पा मारताना, संवाद करताना, घरातल्या घरात बोलताना, मोकळ्या वेळेत काम करताना काही गोष्टी आपण अगदी सहजपणे, खरोखर सांगते, मुलांना सांगूया. काय म्हणता येईल मुलांना बोलताना की तू खूप मदत करतोस, thank you. मुलाला हे लक्षात येईल की मदत करणं ही एक चांगली गोष्ट असते, त्याच्यामुळे ॲप्रिसिएशन मिळतं आणि इथूनच खऱ्या अर्थाने आपण मूल्य मुलांना देत असतो. दुसरी गोष्ट, तुझ्याकडे भन्नाट कल्पना असतात. छोटीशी कल्पना असली, वेगळी कल्पना असली, इतरांपेक्षा आपल्याला काहीतरी वेगळं तो विचार करतोय असं वाटायला लागलं की मुलं आउट ऑफ the box म्हणजे वेगळ्या पद्धतीचा विचार करायला सुरुवात करतात. मुलांनी केलेल्या चांगल्या कामाबद्दल आपण कधीही त्यांना कौतुक करत असताना जर असं म्हटलं की मला तुझा अभिमान वाटतो, याचा अर्थ मुलांना असं वाटतं की आपण आपल्या पालकांसाठी व्हॅल्युएबल आहोत, किंमत किंमत असलेले आहोत, मौल्यवान आहोत. मुलं चुका करतातच, होतातच चुका, आपण माणसं आहोत. पण तू चूक केली की तू सुधारतोस याचा मला खूप आनंद होतो असं मुलाला सांगितल्यानंतर चूक करणं हा अपराध नाही आहे, तर ती मान्य करून त्याच्यामध्ये सुधारणा करण्याची हिंमतसुद्धा आपल्याला दाखवायला हवी, हे मुलांच्या लक्षात येतं. त्याच्यानंतर आपण मुलांना असं सांगू शकतो की तुझ्यासारखी मुलगी आमच्या घरात आली हे आमच्या घराचं भाग्य आहे, आपण आपल्या घराचं भूषण आहोत. ही कल्पना मुलांना किती आनंद देऊ शकते याची आपण सुद्धा कल्पना करू शकत नाही. आपण असं म्हणूया की तुझ्याबरोबर वेळ घालवायला मला खूप आनंद वाटतो. म्हणजे मला माझ्या आईची आणि माझ्याबरोबर माझ्या बाबांची सोबत असणं हे किती चांगलं आहे, हे किती आनंदाचं आहे, हे मुलाला कळलं की मुलाची घराची ओढ, त्याचं घराशी असलेलं नातं अधिक दृढ होत जातं. काय हिंमत आहे तुझ्यात, केलंस बरं का तू हे, म्हणजे मुलाला परत पुढे काम करत असताना आणखी पुढे जाण्याची ताकद मिळते, शक्ती मिळते, प्रोत्साहन मिळतं. तुझ्या ॲटिट्यूडमुळे तू कोणतीही परिस्थिती बदलू शकतोस. मुलाला हे लक्षात येतं की परिस्थिती किती गंभीर असली, कठीण असली, अडचणीची असली तरी माघार घ्यायची नाही आहे, पुढे जायचं आहे आणि आपण हे करू शकतो आहोत, कारण आपल्याला आपल्या आईवडिलांच्या शाब्दिक का होईना सपोर्ट आहे. तुझा चॉईस खरंच खूप छान आहे असं जेव्हा तुम्ही म्हणाल ना मुलाला, त्यावेळेला मूल निवड करायला शिकतं. कोणती निवड केल्यानंतर आपल्याला शाबासकी मिळते, कोणती निवड ही आपल्यासाठी योग्य असते, हेही मुलाला विचार करायला सुरुवात करता येते. माघार घेऊ नकोस, मला ठाऊक आहे तू हे करू शकतोस. ज्या वेळेला आपण एखादं काम कठीण असल्यानंतर मुलगा हे करेल की नाही या भीतीत असतो, पण तुमच्याकडूनच जर त्याला अशा पद्धतीचं प्रोत्साहन मिळालं, आधार मिळाला, तर त्याला स्वतःला पण त्याचा आत्मविश्वास वाढू शकतो की मी हे करू शकतोय. माझा तुझ्यावर विश्वास आहे.
हे वाक्य पालकांनो मुलांना एवढं बळ देतं, कारण आपल्या आईवडिलांच्या डोळ्यात ते सगळं विश्व पाहत असतात. त्यामुळे त्याच्यावर तुमचा विश्वास आहे हे जरूर सांगूया. स्वतःची तुलना इतरांशी करू नकोस, त्याच्याने जेलस होऊ नकोस. उलट त्यांच्याकडे असं काय आहे की जे मी माझ्यामध्ये मुरवलं, रुजवलं तर माझ्यामध्ये काहीतरी सुधारणा होईल, इम्प्रूव्हमेंट होईल, हे मुलाला जरूर सांगा. तसंच तुझं हास्य खूप गोड आहे. तू हसलास की माझा सगळा दिवस कसा तो सारा शीण, तो सारा थकवा निघून जातो. आणि तुझे हातात हातात घेऊन बसले तुझे हात हातात घेऊन बसले की मला छान वाटतं, कारण तू माझा एक खूप चांगला मित्र आहेस. जरूर पालकांना ही विनंती करते की त्यांनी आपल्या मुलांशी बोलताना या सगळ्या गोष्टींचा उल्लेख अगदी सहजपणाने करावा. धन्यवाद.